नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुजित कुमार आता मीराला धमकी देतो आणि म्हणतो, एका महिन्याच्या आत माझं सगळं घर भाडं द्यायचं, नाहीतर दुसरीकडे राहण्याची सोय करायची, सोडणार नाही मी आता, फक्त एक महिना, असे म्हणून आता तिथून निघून जातो. आता मात्र लगेच मीराची आई सत्यासमोर हात जोडू लागते आणि म्हणते, जावई बापू काय केलंस तुम्ही हे? आता मात्र सत्या मीराकडे बघू लागतो, नेमकं मी काही चुकीचं केलंय का असे त्याला वाटू लागतं. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अहो आमच्या दारात येऊन तुम्हाला मान मिळायला पाहिजे आणि तुम्ही इथे येऊन माफी मागतायत. आपल्या जावयाला माफी मागायला लावली, खूप मोठं पाप झालंय माझ्या हातून, आता मला देव कधी बी माफ करणार नाही. आता मात्र असे म्हणून सत्या काही बोलणार तेच मीराची आई रडू लागते. मग आता सत्या म्हणू लागतो, अगं सासू रडतेस कशाला तू, आणि असं कुठं माफी मागितल्यानंतर पाप लागतं का? काय बी बोलायली तू? हे बघ, तू माझ्यासाठी किती केलं, किती प्रेम दिलं. एक आई जेवढी आपल्या लेकरावरती प्रेम करते ना, त्यापेक्षा जास्त प्रेम तू मला दिलं. मला जे हवंय नकोय ते सगळं माझ्यासाठी केलं. मग मी फक्त तुझ्यासाठी माफी नाही मागू शकत का? एवढंच केलं मी, आणि यात कसलं आलंय पाप? खरंच एका आईची माया दिली तू मला, त्यामुळे ही चावी मिळवणं तर काहीच अवघड नाही आहे गं. त्यामुळे हे बघ सासू, तू काळजी करू नको, तू धूमकेतूची आई आहे ना, त्यामुळे इथून पुढे टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही मी बघून घेईल, सगळं काही व्यवस्थित होईल. चला बरं आतमध्ये. आता मात्र सत्या मीराकडे बघू लागतो. मीरा मात्र खूपच खुश असते, खूप आनंदून गेलेली असते. खरंच आज सत्यामुळे तिचं घर तिला पुन्हा मिळालेलं असतं. तर इकडे आता निरूपा पंकजकडे त्याचे ड्रेस घेऊन आलेली असते. तेव्हा पंकज म्हणत असतो, मम्मा तुला एक गुड न्यूज देऊ का? हे बघ, मी काल एका कंपनीत इंटरव्ह्यू देण्यासाठी गेलो होतो आणि आता लवकरच माझं सिलेक्शन होऊ शकतंय. मग बघ, मला नोकरी लागली ना म्हणजे जरा बरं वाटेल. आणि त्यात लगेच निरूपा म्हणू लागते, बरं झालं तू प्रयत्न करतोय ना, नक्की यश मिळेल तुला, काळजी करू नको. तेव्हा लगेच पंकज म्हणत असतो, बरं झालं मम्मा तू माझे कपडे आणले, माझ्या फाईल्स आणल्या, सगळं काही व्यवस्थित झालं. नाहीतर तू जर मला भेटली नसती आणि एवढी मदत केली नसती, वेळोवेळी पैसा दिला नसता, तर आज मी या विचारात असतो कुठल्या देवळात भीक मागायची, काय खायचं काय नाही. खरंच मम्मा तू माझ्यासोबत आहे ना तोपर्यंत मी कुठल्याही प्रॉब्लेममधून बाहेर निघू शकतो याची मला पक्की खात्री झाली. I love you mamma, असे आता तो आपल्या आईला म्हणू लागतो. तेव्हा निरूपा म्हणते, अरे बबड्या मी कायम तुझ्यासोबतच आहे, पण एवढ्या कठीण प्रसंगातूनही तू उभा राहतोय खंबीरपणे, पुन्हा नव्याने बिझनेसला सुरुवात करतोय, नोकरी बघतोय, मला खूप भारी वाटतंय रे. आईवडिलांना मुलांकडून हेच तर हवं असतंय. आणि त्यासाठी तर आपली मुलं पण लायक पाहिजे, नाहीतर तो पनोती सत्या दिवसभर घरात फुकट गिळत बसलेला असतो, काही कामाचा नाही आहे. बरं जाऊ दे, तू तू नको त्याचा विचार करू. हे बघ, मी तुझ्यासाठी डबा आणलाय, चल बरं खाऊन घे. असे म्हणून आता लगेच निरूपा पंकजला डबा काढून देत असते. तर इकडे आता मीरा घराचं कुलूप उघडते. आता घरात येताच मीराची आई पूर्ण घराकडे डोळे भरून बघत असते. तेव्हा लगेच मधू, मीरा सर्व सामान घरात आणू लागतात. त्याच वेळेस सत्याही एक पोतं ओढत ओढत घरात घेऊन येतो. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अहो जावई बापू, काय करायली तुम्ही? तुम्ही नका करू हे. अरे राज, तू बघत काय बसलाय? तू कर ना काहीतरी काम, जा, त्यांना नको सांगू. तेव्हा राज म्हणतो, मी एकटा काय काय करू? किती सामान आहे, करू दे ना त्याला, करतोय तर. आता मात्र मीराच्या आईला खूपच राग येतो. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, राज, तुला जर जमत नसेल तर शांत बसून बघ, पण जास्त बोलू नको. तू जरा जास्तच बोलायला लागलाय जावई बापूंना. आता मात्र सत्य म्हणतो, जाऊ दे ना सासू, अगं दे बरं सोडून. आता राज लगेच पटकन बाहेर जातो आणि सामान घेऊन रागारागात घरात आणून ठेवतो. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ सासू, तू मला लेक मानतेस ना, मग काही कामाला हात लावला की जावई म्हणते, मग अशाने लेक आहे की जावई आहे नेमकं सांग बरं. लेकासारखं वागवायचं असेल तर मला सामान आणू दे. आता मात्र सत्या लगेच बाहेर सामान आणण्यासाठी जातो. त्याच वेळेस राजला फोन आलेला असतो. आता राज लगेच आपल्या मित्रांकडे निघालेला असतो. तेव्हा मधू बोलते, अरे राज, कुठे चाललाय तू आणि एवढं सामान लावायचं आहे आपल्याला. तेव्हा राज म्हणतो, ज्याच्यामुळे हे सामान बाहेर निघालं आहे ना तो आहे की तुझा लेक आई, त्याला सांग. असे म्हणून राज आता रागातच घराबाहेर पडलेला असतो. तेव्हा लगेच आता सत्या विचारू लागतो, काय झालं याला, कुठे गेलाय? तेव्हा मधू म्हणते, दाजी तुम्ही नका लक्ष देऊ त्याच्याकडे, तो असाच आहे, त्याच्या ना नाकाच्या शेंड्यावरतीच राग आहे, उलसं काही बोललं की लगेच त्याला राग येतो, जाऊ द्या, चला आपण सामान लावून घेऊया. असे म्हणून आता मीरा, सत्या व मधू तिघेही सामान लावत असतात. तर आता मीरा TV उचलून घरात आणण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र TV खूप जड असतो, त्यामुळे मीराला काही उचलत नाही. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणतो, ए धूमकेतू, काय करायलीस तू? तुझ्या वजनापेक्षा जास्त जड येतो TV, थांब मी धरू लागतो, चल बरं. तेव्हा मीरा म्हणते, हो का, मी पण धूमकेतू, आणि धूमकेतू वजनाला जरी हलका असला ना तरी तो लय डेंजर आहे बरं का, सांगून ठेवते. तेव्हा सत्य म्हणतो, हो ते मला माहिती आहे, फक्त TV पाडू नको, नाहीतर TV फुटेल आणि खाली माझा पायही तुटेल, चल हो पुढं, मी मागणं होतो. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, चला सरळ पटकन असंच. आता मात्र दोघेही तो TV घेऊन दरवाज्यात अडकतात. मधू, मीराची आई जोरजोरात हसू लागतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, गुतलो ना धूमकेतू तुझ्यामुळे, मी सांगत होतो तू पुढे हो, मी मागणं होतो, पण माझं ऐकेल का ती कुठली धूमकेतू. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, थांब आता मी पाठीमागे होतो आणि मग तू पुढे हो.
आता दोघेही घरात TV आणत असतात. हे सगळं बघून मीराच्या आईला खूपच आनंद झालेला असतो. मग आता सगळं सामान लावून झाल्यानंतर मीरा लगेच आपल्या दादांचा फोटो घेऊन येते आणि घरात आता तो फोटो लावते आणि त्या फोटोकडे बघत दादांना आता नमस्कार करत असते. सत्याही मीराकडे बघून खूपच खुश झालेला असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता सत्या आणि मीरा आपल्या घरी निघालेले असतात. तेव्हा मीरा बोलते, ठीक आहे आई, आता येतो आम्ही बरं का. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, थांब मीरा, मधू जा बरं हळदी कुंकवाचं ताट घेऊन ये. मग लगेच मधू हळदी कुंकवाचं घेऊन येते आणि मीराला हळदी कुंकू लावते. हे सगळं बघून सत्यालाही खूपच भारी वाटत असतं. तेव्हा सत्या म्हणतो, मग सासू खरंच खूप छान वाटला इथे राहून, चला निघतो आता आम्ही, बाप पण वाट बघायला असेल तिकडे. असे म्हणून आता निघणार तेच मीराची आई लगेच तिथे पलंगाखाली पेटी ठेवलेली असते, ती काढू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, गे सासू काय करायलीस तू, तुला सांगितलं ना तुझं काही काम असेल तर मला सांगत जा म्हणून. तेव्हा मीराची आई सत्याला म्हणू लागते, जावई बापू नाही नाही बसा तुम्ही, माझं थोडंसं काम आहे ते मी करते. आता मीराची आई लगेच त्या पेटीमधून दादांची शेवटची आठवण सोन्याची चेन काढते. आता मात्र सत्याच्या हाती ती देत असते. तेव्हा सत्या बोलतो, अगं सासू हे काय आहे? तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, हे बघा जावई बापू, नाही म्हणू नका, घ्या आणि उघडून बघा. आता मात्र सत्या उघडून बघतो तर त्यात सोन्याची चैन असते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, जावई बापू ही फक्त सोन्याची चैन नाही या, यांची शेवटची आठवण आहे. खरंच तुमच्यासाठी त्यांनी लय प्रेमाने बनवून ठेवली होती. खरं तर मी लग्नातच देणार होते, पण हे सगळं अचानक घडलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं सासू खरं तर तो पंकज लग्नातून पळून गेला म्हणून धूमकेतूचं लग्न माझ्याशी झालं ना, आणि त्या पंकजला आवडायचं असं सोनं नाणं, मला नाही आवडत, नको नको राहू दे तुमच्याजवळ. आणि तसं बी मीराच्या दादांची शेवटची आठवण आहे ना, मग मला कशाला देतेस, राहू दे तुमच्याकडे जपून ठेवा ती. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हे बघा जावई बापू, कवा कवा आठवणी जपून ठेवण्यापेक्षा त्या योग्य माणसांच्या हाती जर दिल्या ना तर मन समाधानी असतंय. आता मीरालाही हे बघून खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, त्यामुळे प्लीज नका म्हणू, नाही म्हणूच नका, घ्या ना तुम्ही, त्यांची खरंच इच्छा होती, त्यांची इच्छा पूर्ण होईल असं समजा बरं, घ्या बरं. तेव्हा लगेच आता सत्या मधुराला जवळ बोलवतो आणि तो, ए माधुरी इकडे. आता मधुरा म्हणू लागते, मी माधुरी नाही आहे दाजी, मधुरा. मग सत्या म्हणतो, ठीक आहे बाई, जी असेल ते इथे बैस. आता सत्या लगेच ती चेन उघडून तिच्या गळ्यात घालू लागतो. मग मधू म्हणू लागते, नाही या दाजी, ही दादांनी तुमच्यासाठी खास प्रेमाने बनवलेली आहे, त्यामुळे ही चैन फक्त तुम्हालाच घालावी लागेल. मला नगं ही चैन, ही फक्त तुमच्यासाठी. तुम्हाला एक सिक्रेट सांगू का? आता मीरा लगेच त्या दोघांकडे बघत असते. तेव्हा मधू सत्याच्या कानाजवळ जाते आणि म्हणते, ही चैन जर घातली ना मीराताईपासून म्हणजे धूमकेतूपासून कधीही तुम्ही लांब जाणार नाही हं, तिला विसरूच शकत नाही तुम्ही. आता मात्र लगेच सत्या मीराकडे बघू लागतो. मीरा हसू लागते. तेव्हा आता सत्या मनाशीच बोलतो, अरे बापरे, मी या धूमकेतूपासून लांब जायला बघतोय आणि हिची आई तर असली चैन देते का मला? हिला कधीच विसरू शकत नाही मी, हिच्या जवळच असेल का? अरे बापरे, काय करू, घेऊ का ही चैन? तेव्हा आता सत्या लगेच उठून उभी राहतो आणि म्हणतो, ए सासू, अशी कुठे पद्धत असते का चैन देण्याची? आता मात्र मीराची आई मीराकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, धर हातात धर आणि तुझ्या हाताने माझ्या गळ्यात घाल, तुझा लेक आहे ना मी, मग घाल बरं माझ्या गळ्यात. तेव्हा लगेच मीराची आई आता सत्याच्या गळ्यात आपल्या हाताने ती चैन घालते. आता मात्र सत्या लगेच ती चैन मीराला दाखवतो आणि तो कशी दिसते धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणते, खूप छान दिसते हां. सत्या आता ती चैन लगेच दादांच्या फोटोसमोर येतो आणि म्हणतो, सासरे बुवा कशी वाटते तुमची चैन, भारी वाटते ना? मग बघा. हे सगळं बघून मीराची आई खूपच आनंदून गेलेली असते. त्यानंतर आता सत्या आणि मीरा इकडे आपल्या घरी आलेले असतात. तेव्हा सत्या आता दरवाजातूनच आपल्या बापाला आवाज देऊ लागतो, ए बाप कुठे आहेस तू? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अरे सत्या आलास तू आणि एवढा खुश दिसतोय तू. तेव्हा सत्या म्हणतो, काय सांगू बाप, तिकडं आम्ही इतकं भारी आयुष्य जगलो ना, खरंच खूप मजा आली रे. आणि माझी सासू तर लाखात एक आहे रे बाप, लईच भारी. तिने इतके लाड केले माझे, मला हवं नको ते सगळं काही दिलं. आणि आजूबाजूचे लोक ते पण सगळे विचारायचे, जावई बापू तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय हवंय. आणि बाप तुला सांगतो, मंदिरात गेल्यानंतर जावई म्हणून मला आरतीचा मान पण मिळाला. आता मात्र सत्या खूपच खुश असतो. तेव्हा आता लगेच मीराही खूपच आनंदून त्याच्याकडे बघत असते. मग सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तू तर सत्याला एकदमच बदलवलंय, अगं बघ ना किती खुश येतो. बरं जाऊ दे सत्या, तू खुश आहे ना, मग बरं झालं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच बाप, असा हा पाच परतावणीचा कार्यक्रम ना महिन्यातून एकदा तरी व्हायलाच पाहिजे. खूप भारी वाटतं रे, मला खूप आवडलं. आणि हे बघ, हे बघ गळ्यात काय सोन्याची चैन दिली सासूने मला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय सोन्याची चैन? आणि मी तुझ्यासाठी लॉकेट बनवलं होतं, अंगठी बनवली होती, तेव्हा नाही घातली आणि आता बरी घातली सासूच्या घरची. तेव्हा आता सुधाकर भाऊला लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप, मी नाही म्हणत होतो सासूला, पण धूमकेतूच्या दादांची शेवटची आठवण आहे ना, त्यांनी खूप प्रेमाने बनवली होती माझ्यासाठी, मग घ्यावीच लागली, काय करणार. नाही नाही म्हणता चैन आणि धूमकेतू दोघेही माझ्या गळ्यात पडलेत. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या काय बोलतोय, गळ्यात पडले असं म्हणायचं नाही, देवाने गाठीवरतीच बांधलेले असतात आणि तुझी आणि मीराची गाठ आधीच पक्की झालेली होती, त्यामुळे पुन्हा असं म्हणायचं नाही. बरं ते सगळं ठीक आहे, तू खुश आहे ना, मग एकदम भारी. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप पण तू लय खुश दिसायलाय, तुझी बायको घर सोडून गेली की काय, कुठे ती? हे बघ बाप, निरूपाकडे पैशाची श्रीमंती खूप आहे, पण धूमकेतूच्या आईकडे मनाची श्रीमंती लईच आहे बाप. मला तिथे गेल्यानंतर खूप भारी वाटला. आता मात्र सत्या लगेच म्हणतो, मी आतमध्ये निघून जातो, असे म्हणून आतमध्ये जातो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, खरंच मीरा thank you. तेव्हा मीरा म्हणते, कशासाठी बाबा? तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं आज सत्या इतका खुश पहिल्यांदा बघितलाय, असं वाटतं तो त्याच्या घरी नाही आला, त्याच्या घरून परत इकडे आलाय, खरंच त्याला खूप आनंद झालाय. आता मात्र मीराही खूप खुश असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या रूममध्ये कपडे बदलत असतानाच मीरा येतात, सत्या पटकन मागे वळून बघतो. आता मात्र त्याची मान लगेच लचकलेली असते, त्याला इकडेही बघता येत नाही आणि तिकडेही. तेव्हा आता मीरा म्हणते, कशाला व्यायाम करीत होते मग? तेव्हा सत्या बोलतो, आता मी काय करू सांग पटकन. तेव्हा मीरा म्हणते, थांबा मी काहीतरी करते. मीरा आता दोरी हातात घेते. तेव्हा सत्या बोलतो, अगं ए बाई माझा गळा आवळते की काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आता बघा बरं का तुम्ही कसे वाचणार आहात, आता मी तर या दोरीने तुमचा गळाच आवळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.